नाही र नाही र नाही र देव बाजारचा भाजीपाला नाही र, ओ देव बाजारचा भाजीपाला नाही र, ओ देव बाजारचा भाजीपाला नाही र.
ए मनी नाही बाये देवा मला पाने, मनी नाही बाये देवा मला देवा जान पावायचं नाही र, देवा जान पावायचं नाही र.
मनी नाही बाय देवा मला पाव, मनी नाही बाय देवा मला देवा पावायचा नाही र, देवा पावायचा नाही र, नाही र, नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, ओ देव बाजारचा भाजीपाला नाही र, ओ देव बाजारचा भाजीपाला नाही र.
पकड ध्यान से.
ए मनी नाही बाये देवा मला पावे, मनी नाही बाये देवा मला पावे, देवा जान पावायचं नाही र, देवा जान पावायचं नाही.
सोन्याचा देव केला सोनराचे भेटे त्याला,
सोन्याचा देव केला सोनाराचे भेटे त्याला,
सोन्याचा देव केला सोनराचे भेटे त्याला.
ए सोन्याचा देव केला सोनाराचे भेटे त्याला.
माझा दुकाळ मोडून खायला, माझा दुकाळ मोडून देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही.
ए मनी नाही बाये देवा मला पावे, मनी नाही बाये देवा
दगडाचा देव केला वनराचे भेटे त्याला,
देव केला वनराचे भेटे,
दगडाचा देव केला वनराचे भेटे
ए दगडाचा देव केला वनराचे भेटे.
मला बाजार पडून जाईना, मला बाजार पडून देव बाजारला भाजीपाला नाही, देव बाजारला भाजीपाला देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही. म्हणे नाही बा देवा मला म्हणे नाही बा देवा मला देवा पावायचा नाही देवा पावायचा नाही देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही.
ड्युटीला याला बसवाय हो पहिला.
मनी नाही भाव.
बसतंय याला.
देवट्याला चाव
ए ड्युटीला याला मेवण्याला बसवतोय का दुसऱ्याला बसवतोय सांग.
मी तिथं भारतला बसवला होता,
मग भारत काशीदाला बसवायला पाहिजे का नाही?
मग मी काशीदाच बसवला होता त्या.
मग तुला काय सांगायला लागलो, मग तू कशाला आलायस मग इथं?
नाही नाही ती भारतला बसवला होता, त्यानं इकडे आणून ह्याला बसवलंय.
याला बसून बघ पहिला. मान याचा याचा मान याचा आहे ते तुझा आहे.
नाही ह्याला बसवतो की, पण ती त्याला बसवलं होतं मी आणून, की इथं आणून याला बसवलाय.
हा मग ते नको, ती तुझीच नाही आता राहू दे. नको नको, याला याला बसू याला पहिला.
त्याला म्या त्याला पुजला नाही अजून.
आणा आणा पुढं आणून बस.
हा म्या त्याला पुजला नाही अजून.
तुझा मान आहे, तू बस पहिला.
हा.
हे उठ शंभू. असू दे असू दे, पैसे घ्या आता, थांब जरा.
ए पैसे घे शंभू.
हा तसलं चालत नाही ग, बसायला.
घे इकडं दक्षिणा इथं ठेव, कुठे ठेव,
काय रे दक्षिणा आणून त्याचं तसं नाही, जास्त त्याला पाहिजे.
ठेव इथं ठेव, घे इथं त्याला घे ना तिकडं काय कर इथं ठेव आण चौकर ठेव, ठेव का चौकर.
हो कोण जेवायच राहिले? अरे बाई या घ्या.
म्हणे नाही भाव.
आणि देवट्याला चाव
दिवट्याला चावून काय दात पाडून घेतो का म्हणले?
नाही, चिकन दिसतंय म्हणून म्हणलं.
अरे देवा देवट्या नवसाला पाव म्हणायला लागतो.
असं आहे रे.
हा देवाचा तर देव देव झाला म्हणले.
हा हा देवाचा देव देव झालेला आहे.
आता माणसासाठी म्हणून काय तरी
काहीतरी कुथत बसवाय म्हणले.
भूतात बसतो का कणत बसतो?
अरे कथा गाणे पवाड असलं काहीतरी, कथा गाणे पवाड असलं काहीतरी.
कथा गाणे पवाड असं काहीतरी म्हणावं लागतं म्हणले.
होय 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 होय.
हा बाबानो
हो प्रसाद पाहिजे आम्हाला.
हो हो भैया ए प्रसाद घेऊ आधी. ए राजू, प्रसाद घेऊ आधी जरा वाटलं.
काय
बाबानो, गोंधळ चालून तासभर झालं म्हणले, झालं का नाही?
हा तास दोन तास झाले की म्हणले. होय होय.
पण दिवट्या काय स्थायिक होईना म्हणले हे, दिवट्या काय गच होईना म्हणले.
काय कोईना झालाय. दिवट्याला गच करायला लागतंय.
हा
दिवट्याला गच करायला लागतंय म्हणजे.
पाटील, ए पाटील नाही, पाटील नाही.
अगं, हिला दिसत नाही की आम्ही जातो बस.
हा बाबा दिवट्या काय स्थायिक होईना
हा
क्या सर्कस सर्कस
म्हणले.
काय कोईना झालाय.
दिवट्या एका जाग्याला गच कराय पाहिजे म्हणले हे, म्हणून काय कराय पाहिजे म्हणले हे?
गच करायला लागतोय दिवट्याला का नाही.
आ
खर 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 डबर काढून कमरेवढं पूर्ण
दिवट्याला खार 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 डबर काढून गळ्या एवढा डबर काढून त्याला पुरलं पाहिजे म्हणलं हे.
त्याच्या कमरेवढं डबर काढायचं. होय होय.
आ आ आ बरोबर.
आणि याला जत का येत का नाही असं डोकं वर ठेवायचं आणि दोन हात वर ठेवायचं, तेल घालायला आलं पाहिजे असं म्हणजे.
तेल घाला आलं पाहिजे, मग दिवट्या हलणार नाही.
होय होय. दिवट्या हालतच नाही येत.
म्हणजे दिवट्या आतापर्यंत लय झालं, एक दोन तीन चार दिवट्या झालं, पण दिवट्या काय टिकेना.
होय होय. आहा टिकेना झालाय.
म्हणून काय करायचं?
असं गच करायचा म्हणले, नाहीतर नट बोल्ट लावून खालनं फिट करून टाकायचं.
दिवट्या गच करायचा. नट बोल्ट लावून फिट करतो का अजून काय फिट करतोस म्हणलं?
हा
हा अरे बाबा,
ಅವ್ರದ್ದು ನಂದೊಂದು ಮೊಬೈಲ್ ಇದು.
हा
दिवट्या एका जागेला फिट करायचा म्हणल्यानंतर
फिट करायला मारायला कसं करायला लागतोय, कसं करायचा कसं करायचं म्हणले.
त्याला कसं करायचं? हा अरे बाबा, त्याला पळीभर शिंबूड थापायचा म्हणले.
शेंबूड थापायचा.
आ अरे शान्या, काय करतोय?
थांब जरा, एक काम करतो थांब.
हा
माझ्या एकट्या शेंबडाने का तोंड भरत नाही.
बरोबर.
अजून चार माणसाचा खर खर करतो ते कोणतरी
अजून एक दोघाचा गोळा करतो.
आणि एक दोघाचा गोळा करतो आणि मग याच्या तोंडाला लावतो.
हा तुला काय लागा माकडा काय शान्या,
ಅವ್ರದ್ದು ಮೊಬೈಲ್ ನಂದು ಯಾವ್ದು?
हा?
ಏ ಅಣ್ಣ.
काय शेंबूड लावतो का अजून काय लावतो? हा अरे बाबा, त्याला शेंदूर लाव.
मग तू काय म्हणायला लागलाय? शेंदूर शेंदूर म्हणला.
हा त्याला शेंदूर लाव म्हणले.
असं झालं रे.
देवटा.